भारतीय राजकारणातील ज्येष्ठ नेते sharad pawar. यशवंतराव चव्हाणांचा राजकीय वारसा सांगणारे sharad pawar गेली सात ते आठ दशकं राजकारणात सक्रिय आहेत. राजकारणाखेरीज साहित्य, शिक्षण, सांस्कृतिक, क्रीडा अशा विविध क्षेत्रांमध्ये ते लीलया वावरतात. बाराव्या महिन्याच्या बारा तारखेला जन्माला आलेल्या पवारांबद्दलच्या या पाच इंटरेस्टिंग गोष्टी. एक, ज्येष्ठ नाट्यकर्मी विजय तेंडुलकर यांनी लिहिलेलं आणि डॉक्टर जब्बार पटेल यांनी दिग्दर्शित केलेलं घाशीराम कोतवाल हे नाटक जोरदार गाजलं. ऐंशीच्या दशकात या नाटकाचा प्रयोग जर्मनीत होणार होता, पण या नाटकाला काहींचा विरोध होता. नाटकात काम करणारी अनेक मंडळी पुण्यात राहत होती. जर्मनीला विमानं जाण्यासाठी त्यांना मुंबईचा प्रवास करणं आवश्यक होतं. विरोध करणाऱ्यांनी शिवसेनेच्या मदतीने पुणे मुंबई रस्त्यावर खोपोलीजवळ गाड्या अडवण्याची योजना आखली. पण ही माहिती अगोदर नाटकातील मंडळींना कळल्यामुळे डॉक्टर जब्बार पटेल आणि डॉक्टर मोहन आगाशे यांनी पुण्यात शरद पवारांची भेट घेतली. किर्लोस्कर समूहाचे चंद्रकांत किर्लोस्कर यांच्याशी पवारांचे मैत्रीचे संबंध होते. पवारांनी किर्लोस्करांना अडचण सांगितली आणि ताबडतोब घाशीराम कोतवालच्या टीमसाठी पुणे ते मुंबई चार्टर विमानाची सोय झाली. दोन, पवार जेव्हा पूजा करतात. मी विज्ञानवादी आहे असं म्हणणाऱ्या शरद पवारांना जाहीरपणे पूजा आरत्या करताना कुणी फारसं पाहिलेलं नाही. देवधर्माबद्दल चिकित्सकपणे पवार बोलतात, पण तेच पवार आग्रहास्तव पूजा अर्चाही करतात. भीमाशंकरच्या गेस्ट हाऊसमध्ये रात्री झोपलेला असताना पवारांच्या अंगावरून साप गेला, पण त्यांना काहीही इजा झाली नाही. त्यानंतर पत्नी प्रतिभाताई या भीमाशंकरच्या मंदिरात नवस बोलल्या आणि त्यांच्या आग्रहास्तव शरद पवारांनी भीमाशंकरला अभिषेक घातला होता, असं पत्रकार संजय मिस्किन यांनी सांगितलं. पवारांच्या गावी म्हणजे काटेवाडीत हनुमानाचं मंदिर आहे, तिथंही गावकऱ्यांच्या आग्रहास्तव अनेक वर्ष ते अभिषेक करत होते. माननीय पवार साहेब जे हनुमान मंदिरात वेळोवेळी पूजा करतात ते मंदिर काटेवाडीजवळ असणाऱ्या कन्हेरी गावात आहे. तीन, sharad pawar एकोणीसशे सत्त्याऐंशी साली पुन्हा काँग्रेसमध्ये आली आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली ते महाराष्ट्राचे दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. त्यावेळी मुंबई महानगरपालिकेच्या दोनशे पंच्याऐंशी भूखंडांच्या भ्रष्टाचाराचं प्रकरण खूप गाजलं. हे भूखंड खाल्ल्याचा आरोप थेट शरद पवारांवर होता. जनता दलाच्या नेत्या मृणाल गोरे आणि शिवसेनेचे त्यावेळचे आमदार छगन भुजबळ यांनी आरोप पवारांवर केला होता. भूखंडांची आरक्षणं कशी वाटली गेली आणि बदलली गेली याविषयी पवारांनी जाहीरपणे खुलासा केला नव्हता. मृणाल गोरे यांनी भूखंड घोटाळ्याविषयी विधानसभेत आरोप केला तेव्हा sharad pawar यांनी संतापून त्यांना पुतना मावशी असं म्हटलं, पण नंतर पवारांनी मृणाल गोरेंची माफीही मागितली. या घोटाळ्यावरचे आरोप सिद्ध होऊ शकले नाहीत. चार, sharad pawar आणि प्रतिभा पवार यांनी लग्नानंतर एकच मूल होऊ देण्याचा निर्णय घेतला होता. एकोणीसशे एकोणसत्तर साली त्यांना मुलगी झाली. खरं तर त्या काळात मुलगा हवाच अशी समाजाची कर्मठ मानसिकता होती, पण जवळपास पाच दशकांपूर्वी पवारांचा हा निर्णय त्या काळाच्या पुढचा होता. आजही कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रिया बहुतांश महिलाच करतात, पण शरद पवारांनी स्वतः नसबंदी करत आदर्श घालून दिला.
पाच. टी ट्वेंटी स्पर्धा भारतात होऊ शकते असं बी सी सी आयचे अध्यक्ष असताना शरद पवारांना वाटलं. त्यासाठी त्यांनी ललित मोदींना प्रोत्साहन दिलं. भारतामध्ये I P L सुरू झालं याचं श्रेय खरं शरद पवार यांनाच द्यावं लागेल असं रवी शास्त्री यांनी दिलीप सरदेसाई स्मृती व्याख्यानात म्हटलं होतं. I P L सुरू करण्यासाठी ललित मोदींनी प्रयत्न केले, पण त्याला शरद पवारांचं पाठबळ मिळालं नसतं तर ते केवळ अशक्य होतं असं शास्त्री म्हणाले. sharad pawar हे दोन हजार पाच ते दोन हजार आठ या काळात बी सी सी आयचे अध्यक्ष होते. I P L संदर्भात होणाऱ्या प्रत्येक बैठकीला sharad pawar आपल्या हातात फायलींचा गट्टा घेऊन येत असत. त्यातील प्रत्येक पान त्यांनी वाचलेलं असं. त्यांचा अभ्यास पाहून मला आश्चर्याचा धक्का बसला. त्यांचं निरीक्षण हे सूक्ष्म आणि दृष्टीव्यापक असल्यामुळे भारतात I P L सुरू झालं असं रवी शास्त्री यांनी या व्याख्यानात म्हटलं होतं. अशाच प्रकारचे वेगवेगळे किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.